लाडकी बहीण योजनेत मोठे चार बदल, याच महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी राबविण्यात येत असलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये आता महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत आणि या योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत नुकतीच मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली असून या नवीन नियमांमुळे योजनेच्या लाभार्थींच्या संख्येत मोठी घट होणार आहे. सहाव्या हप्त्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता एक ते दोन दिवसात पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या हप्त्याची रक्कम एकवीसशे रुपये निश्चित करण्यात आली आहे. मात्र या योजनेच्या नियमांमध्ये करण्यात आलेल्या बदलांमुळे हा हप्ता फक्त बावीस टक्केच महिलांना मिळणार आहे असे स्पष्ट झालेले आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला मिळालेल्या यशानंतर लाडकी बहीण योजना राज्यात आणि देशभरात चर्चेचा विषय ठरली आहे. आतापर्यंत राज्यातील दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी पंधराशे रुपयांच्या पाच हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली आहे. नवीन सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात या रक् रकमेत वाढ करण्याचे आश्वासन दिले होते. नवीन नियमांमागील कारणे काय आहेत ते बघून घेऊयात. योजनेच्या सुरुवातीच्या काळात अर्जांची तपासणी करण्यासाठी पुरेसा वेळ नसल्यामुळे बहुतांश महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते. केवळ काही ठराविकच अर्ज नाकारण्यात आले होते. मात्र आता योजनेच्या पात्रतेची अधिक काटेकोर तपासणी करण्यात येणार असल्यामुळे लाभार्थींच्या संख्येत मोठी घट होणार आहे. नवीन पात्रता निकष काय आहे ते बघून घेऊयात. योजनेच्या नवीन नियमानुसार ज्या बावीस टक्के महिलांना लाभ मिळणार आहे त्यांनाही काही महत्त्वाच्या अटींची पूर्तता करावी लागणार आहे. या अटींची पूर्तता केल्यानंतरच त्यांना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळू शकेल, अन्यथा या महिलांनाही हप्ता मिळण्यात अडचणी येऊ शकतात. योजनेतील बदलांचे काय काय परिणाम होऊ शकतात ते जाणून घेऊयात. नंबर एक, लाभार्थींची संख्या म्हणजे पूर्वीच्या दोन कोटी चाळीस लाख लाभार्थींपैकी आता फक्त बावीस टक्के महिलाच पात्र ठरणार आहेत. दोन, हप्त्याची रक्कम पूर्वीच्या पंधराशे रुपयांऐवजी आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तीन, पात्रता तपासणी म्हणजेच यापुढे प्रत्येक अर्जाची काटेकोर तपासणी केली जाणार आहे. चार, नवीन अटींची पूर्तता पात्र महिलांनाही विशिष्ट अटींची पूर्तता करणे बंधनकारक असेल. नवीन सरकारच्या स्थापनेनंतर या योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता येण्याची अपेक्षा आहे आणि योजनेच्या नवीन नियमामुळे खऱ्या गरजू लाभार्थींपर्यंत मदत पोहोचण्यास मदत होईल. तसेच वाढीव रकमेमुळे लाभार्थी महिलांना अधिक आर्थिक सहाय्यसुद्धा मिळेल. लाडकी बहीण योजनेतील हे नवीन बदल महत्त्वपूर्ण असून त्यामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी होण्यास मदत होईल. जरी लाभार्थींच्या संख्येत घट होणार असली तरी पात्र लाभार्थींना मिळणारी रक्कम वाढल्यामुळे त्यांना अधिक लाभ होणार आहे.
महिलांनी नवीन नियमांची माहिती घेऊन आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता प्रश्न असा उद्भवतो की नेमके एकवीसशे रुपये आपल्या खात्यात कधी जमा होणार आहे? तर मध्य प्रदेशातील मेरी लाडली बहिणा योजनेप्रमाणेच महाराष्ट्रात एक जुलैपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना आतापर्यंत जुलै ते नोव्हेंबर दरमहा पंधराशे रुपये याप्रमाणे पाच महिन्याचे हप्ते देण्यात आले असून लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहे. पण आपण सगळेच ऐकतोय जमा केले जाणार आहे, पण त्याची तारीख कोणती आहे? तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शिवसेना गट म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले आहे. महायुतीच्या या ऐतिहासिक विजयामागील मुख्य कारण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आहे. सत्ताधारी महायुतीच्या लाडकी बहीण योजनेला प्रत्युत्तर म्हणून विरोधी महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजना जाहीर केली होती, ज्या अंतर्गत महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र लाभार्थी महिलांनी महायुतीवरच विश्वास व्यक्त केला. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. पुन्हा सत्तेत आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्यात येईल असे आश्वासन महायुतीने दिले होते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना महायुतीच्या जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनानुसार राज्यातील लाडक्या भगिनींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये लवकरच देण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्र नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लवकरच नागपुरात हिवाळी अधिवेशन होणार असून त्यात लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपयापर्यंत वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाऊ शकतो. महायुती सरकारने आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच माझी लाडकी बहीण योजनेच्या पाचव्या हप्त्याची आगाऊ रक्कम जमा केली होती. तेव्हापासून लाभार्थी महिला पुढील हप्त्याची म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर महाराष्ट्रातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांसाठी वीस नोव्हेंबर रोजी एकाच टप्प्यात मतदान झाले आणि तेवीस नोव्हेंबर रोजी निकालसुद्धा जाहीर झाला. राज्यातील निवडणूक प्रक्रिया पंचवीस रोहे नोव्हेंबर रोजी पूर्ण झाली. त्यामुळे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता हा जमा केला जाईल. त्याची तारीख ही डिसेंबर महिन्यात नक्कीच जाहीर केली जाईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑल करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.